Sunil Mane Baagisoch या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. वेगवेगळे विषय घेऊन आपण बोलत असतो. काल भारताची म्हणण्यापेक्षा B C C आयची क्रिकेट टीम आणि तिने जिंकलेला विश्वचषक याच्यासाठी मुंबईत तिचं झालेलं स्वागत आणि त्यातही महत्त्वाची बाब म्हणजे महाराष्ट्राच्या विधिमंडळात त्यांचं झालेलं स्वागत आणि त्यांना दिला गेलेला पुरस्कार, हा मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या दृष्टीने एक महत्त्वाचा विषय आहे. आपल्या सर्वांना माहीत असेल, महाराष्ट्र गेल्या काही दिवसात दुष्काळाच्या फार तीव्र झळा सोसायला लागलेला आहे. अनेक ठिकाणी प्यायचं पाणी नाही आहे, जनावरांना चारा मिळत नाही आहे, शेतकऱ्यांची कुचंबना होईल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. या सर्व शासनाच्या जबाबदाऱ्या आहेत, शासनाने काम करायचं आहे, त्यासाठी अनेक ठिकाणी पैसे कमी नाहीत म्हणून आता चर्चा सुरू झाली. त्याचवेळी आपण विश्वचषक जिंकलेल्या क्रिकेटपटूंसाठी मोठा कार्यक्रम शासनाने आपल्या पद्धतीने केला, हा ठीक आहे, पण त्यांना एकशे पंचवीस कोटी रुपये B C C आयने ऑलरेडी मोठ्या स्वरूपात पुरस्कार म्हणून दिला आहे. त्याच क्रिकेटपटूंना आपण काहीतरी मोठं करतोय म्हणून द्यायची जी काही पद्धत महाराष्ट्र सरकारने अवलंबली ती या राज्यासाठी, आर्थिक डबघाईला आलेल्या राज्यासाठी खरं तर घातक आहे. सव्वा लाख कोटी रुपये आणखी कर्ज घेण्याची चर्चा सुरू आहे. आपण एक ट्रिलियन इकॉनॉमी होऊ अशी बाता मारायची पद्धत आता परत सुरू झाली आहे. महाराष्ट्राचं बजेट अतिशय तोट्यात सुरू झालेलं आहे. त्याचवेळी शिक्षणासाठी विद्यार्थ्यांना आपल्याला द्यायला गणवेश नाहीत, पैसे नाहीत असे आपले वाद सुरू आहेत. अनेक शाळा बंद पडत आहेत कारण शिक्षण चालूच ठेवण्यासाठी शासनाकडे शिक्षण विभागासाठी पैसे नाहीत अशी चर्चा चालू आहे. आणि त्या पार्श्वभूमीवर आपण एका खेळासाठी जे एक भारताचीही टीम नाही, ते एका संस्थेची टीम आहे असं स्वतः B C C आयने सर्वोच्च न्यायालयात प्रतिज्ञापत्रावर सांगितलं आहे. तशा टीमला आपण गुणगौरव करतो, पैसे असलेल्यांना परत पैसे देतो आणि जे महत्त्वाचे विषय महाराष्ट्र सरकारने हातात घ्यायचे त्याच्यासाठी निधी उपलब्ध करायचा आहे आणि लोकांसाठी काम करायचं आहे ते बाजूला सोडून एक वेगळ्या पायवाटा आपण नव्या सुरू करतो आहोत. हे राज्यासाठी खूप गंभीर आणि घातक आहे. अनेक गरीब घरातून आलेले, संघर्ष करून आलेले क्रीडापटू, त्यांच्यासाठी सरकार नोकऱ्या देतं, पुरस्कार देतं हे आपण समजू शकतो. वैयक्तिक आणि सांघिक पातळीवर ते काम करणं आवश्यक पण आहे, कारण ते भा महाराष्ट्राचे, भारताचे प्रतिनिधित्व करतात. क्रिकेटपटू भारताचे प्रतिनिधित्व करत नाहीत हे मुळात अनेक लाखोंनी क्रिकेटचे शौकीन स्वतःला म्हणवणाऱ्या लोकांनी समजून घ्यायला पाहिजे. ते क्रिकेट बोर्डाचे खेळाडू आहेत आणि त्याच्यासाठीच खेळतात आणि त्याच्यासाठीच पैसे कमवतात. आपण आपल्या संकल्पना परत एकदा तपासून घ्यायची वेळ आलेली आहे. मला असं वाटतं की महाराष्ट्रातल्या संवेदनशील लोकांनी याच्यावर परत परत विचार करायची गरज आहे. अनेक वृत्तपत्र आता चर्चा करतायत, बोलतायत, आपणही त्यावर चर्चा केली पाहिजे. मला आपल्याकडूनही आशा आहे की हा जो विषय आता आज आपण Sunil Mane Baagisochवर मांडतोय त्याच्या संदर्भात आपणही चर्चा कराव्यात, आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवाव्यात. त्यांचं स्वागत असेल, त्याच्यावर आपण चर्चा करू. आपण ह्या अशा विविध विषयांवर चर्चा करत असतो आणि ह्या पुढच्या काळातही करणार आहोत. आपण नक्की कळवा बागी सोचचा हा विषय आपल्याला कसा वाटला. धन्यवाद.